तो चलिए शुरू करते हैं।
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर का तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की आम्ही काल शॉपिंगसाठी गेलो होतो. नॉर्मल काय शॉपिंग केलं आहे, त्यानंतर आलो, रेस्ट वगैरे करतोय, वॉचवरती येतोय, पुन्हा रेस्ट, काहीच काम नाही. फक्त 3 तास वॉच, त्याच्यानंतर पूर्णपणे रेस्ट. म्हणून पूर्ण बोरिंग होत आहे. बोरिंग याच्यासाठी काहीच काम नाही, काहीच इंटरनेट असं आहे ना मित्रांनो की जसं आपल्या घरी इंटरनेट असते की घर बसल्या बसल्या इंटरनेट, तसं आम्हाला इंटरनेट भेटलं. जिथे आमची बर्थिंग झालं शिपची, त्याच्याच बाजूला वायफाय आहे, त्यामुळे शिपवरती बसल्या बसल्या सुद्धा वायफाय असं आहे की प्रत्येकजण, म्हणजे आम्ही टोटल शिपवरती 13 जण आहेत, प्रत्येकजण असे म्हणजे यूज करत आहेत ना की प्रत्येकाने एकेकाने 20-20 30-30 मूवी डाउनलोडिंग केल्या. 20 होता 47 मूवी डाउनलोडिंग केल्या. टाइमपास नंतर काय, इंटरनेट जेव्हा नसतो तेव्हा टाइमपास काय नसतो, त्यामुळे मूवी बघायला लागतो. मूवी बघण्यासाठी म्हणजे डाउनलोडिंग करून ठेवलं. काय माहिती नाही काय आणि काय नाही. असं आहे की इंटरनेट जर भेटला तर एकदाच भेटते, नाही भेटला तर एकदाच मग 10-10 15-15 दिवस नेटवर्क नसतो. तर सध्या काय नाही, आता मी वॉचवरती आहे. पुन्हा आपलं वॉच संपायच्या टायमाला पुन्हा ब्लॅकआउट होणार आहे, म्हणून मोबाईल वगैरे फुल चार्ज करून ठेवावे लागते, कारण 3 वाजता ब्लॅकआउट केला का रात्री 8 वाजता चालू होते. मग ते काय इंटरनेट यूज करता करता पूर्ण बॅटरीसुद्धा लो होते, म्हणून बॅटरी वगैरे चार्जसुद्धा करून ठेवावं लागतं. आता काय ना, थोडा नॉर्मली काम आहे इंजिन रूममध्ये, ते नॉर्मली काम करतोय आणि बसतोय. त्याला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
2 hours later.
Generator बंद. फोन आला आणि लगेच जनरेटर बंद करावा लागला आपल्याला मित्रांनो. आता काय नाही, एंट्री मारतोय आणि जातो वायफाय यूज करण्यासाठी. चला तर मित्रांनो, आता जस्ट जनरेटर ब्लॅकआउट केलाय. आता काय नाही, कामच नसेल तर काय करणार. चला, आपली वायफायवर बसण्याची जागा आहे, पडल्याच आता मित्रांनो. आपली जागा बघा. आणि हे या बिल्डिंगमध्ये वायफाय आहे तिकडने मस्त एकदम स्पीडमध्ये. आणि शिप आहे. चला.
2 hours later.
चला तर मित्रांनो, मी ब्लॉग इथेच एंड करतोय. आजच्या ब्लॉगमध्ये एवढं काही काही म्हणजे नव्हतं, कारण काहीच काम नाही, काहीच नाही, म्हणून काहीच नव्हतं. नॉर्मली फक्त वॉच वगैरे होता. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.